मिनिटं आणि पंधरा सेकंद झाली आहेत. ऐकूया मराठीतून राष्ट्रीय बातमीपत्र.
आकाशवाणी पुणे. अमृता प्रकाश आपल्याला बातम्या देत आहे. ठळक बातम्या. भारतातील कुशल कारागिरांना जपानमध्ये रोजगाराची संधी देणारा करार मंजूर. देशात कोविड एकोणीसचे रुग्ण बरे होण्याचा दर सुधारत आता शहाण्णव पूर्णांक छत्तीस टक्के. बर्ड फ्लूच्या उद्रेकावर देखरेख ठेवण्यासाठी नवी दिल्लीमध्ये नियंत्रण कक्षाची स्थापना. आणि दोन हजार वीस मधील सप्टेंबर महिना कोरोनासोबतच तापमान वाढीच्या संदर्भातही तापदायक. आता सविस्तर बातम्या. भारत जपान विशेष कौशल्य प्रणाली संबंधी सहकार्य करारावर स्वाक्षरी करण्याला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली.